नमस्कार. नवरात्र नवरात्रीमध्ये देवीचीच पूजा का करतात? ब्रह्माची नाही, विष्णूची नाही, महेश्वराची नाही, कार्तिकेयाचं नाही, हनुमानाचं नाही, फक्त देवीचीच पूजा करतात का? राक्षसांचा राजा रंभ, त्याचा मुलगा महिषासूर. महिषासुराला अशी एक शक्ती प्राप्त होती की तो कधीही म्हशीचं रूप धारण करू शकतो, कधीही राक्षसाचं रूप धारण करू शकतो आणि कधीही मानवाचं रूप धारण करू शकतो. असा तो महिषासूर. एकदा तो ब्रह्मदेवाची कठीण तपश्चर्या केला आणि ब्रह्मदेवाकडून असा एक वर प्राप्त करून घेतला की त्याला कुठल्याही देवी देवता किंवा दानवाकडून पराजित होऊ नये, त्याची मृत्यू कुठल्याही देवी देवता किंवा दानवाकडून होऊ नये, त्याची वरदान प्राप्त करून घेतला. त्यानंतर तो थेट स्वर्गावर, देवलोकावर स्वारी केली. त्या आक्रमणामध्ये सर्व देवी देवतांनी पराजित झाले. श्री महादेव आणि विष्णू सुद्धा त्या महिषासुराला हरवू नाही शकले. तो महिषासुरच विजयी झाला. त्यानंतर महादेव आणि विष्णूंनी यांनी प्रत्येक म्हणजे सर्व देवी देवतांना असा एक सल्ला दिला की सगळे देवतांच्या शक्तीने आपण एक वेगळी शक्ती निर्माण करू की, की देवी देवता किंवा दानव यापैकी कुठलीही ती शक्ती नसावी, अशा एक शक्तीचे आपण निर्माण करूया. त्यावेळी महादेवांच्या तेजाने मुख, विष्णूच्या तेजाने भुजा, चंद्राच्या तेजाने वक्षस्थळ, तर अग्निदेवाच्या तेजाने त्रिनेत्र, मग वायुदेवाच्या तेजाने कान आणि सूर्यदेवाच्या तेजाने हातापायाची बोटे, अशा प्रकारे अनेक देवी देवतांच्या तेजाने त्या शक्तीची निर्मिती झाली. फक्त रूप गंध असले की नाही चालणार, त्यासाठी त्या राक्षसाच्या वधासाठी शस्त्रास्त्रे पाहिजे. त्यानंतर महादेवांनी त्रिशूल, विष्णुदेवांनी सुदर्शन चक्र, ब्रह्मदेवानी कमंडलू, प्रजापती दक्षांनी मोत्यांचा हार, कुबेरांनी रत्नजडित दागिने, अग्निदेवानी भस्म करण्याची ताकद आणि वायुदेवाचे धनुष्यबाण, अशा अनेक प्रकारचे शस्त्रास्त्राने त्या शक्तीला सज्ज केले. त्या शक्तीसाठी वाहन म्हणून सर्व प्राण्यांचा जंगलाचा राजा असणारा सिंहाला दिले. त्या सिंहावर आरूढ असणारी ती शक्ती.
तीन लोकांमध्ये दुर्लभ झाली. तिन्ही लोकांमध्ये दुर्लभ असणाऱ्या त्या दुर्गम शक्तीला Durga असे नाव प्राप्त झाले. त्या Durga देवीने त्या अवतार घेऊन महिषासुराच्या वधासाठी निघाली. त्या महिषासुरामधील आणि Durga देवीमधील जो नऊ दिवस नऊ रात्रींचा म्हणजे एक हजार सातशे अठ्ठावीस प्रहर जो कालावधी होता, त्यामुळेच नवरात्र असे आपण मानतो. आणि दहाव्या दिवशी त्या महिषासुराचा रुंड उडवला गेला. त्या मायाशक्ती आदिमाया Durga देवतेने महिषासुराचा वध केला. त्यामुळे दहाव्या दिवशी आपण आनंदामध्ये Dasara, दहाव्या दिवशी वध झाला म्हणून Dasara हा सण साजरा करतो.
दशमीला सिंहावर बसुनी शिलंगणाचा
त्या Durga देवीला माझा कोटी कोटी प्रणाम. आई राजा उदो उदो. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये आई राजा उदो उदो लिहा. धन्यवाद.
जय अम्बे जगदंबे.
Navaratri नवरूपे तू.